तुम्ही पंचायत वेबसिरीज पाहिली असेल तर तुम्हाला माहीत असेल की त्यात एक डायलॉग आहे, देख रहा है विनोद, अंग्रेजी बोल बोल के कैसे बात को घुमाया जाता है. अशीच काहीशी परिस्थिती हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीत झाली आहे. विधानसभा निवडणुका अवघ्या 2 महिन्यांवर आल्यात, त्यामुळे जागा वाटपाची लगबग सुरू झाली आहे. कालच महायुतीची एक बैठक पार पडली. या बैठकीनंतर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी हर्षवर्धन पाटील यांना तिकीट मिळणार की नाही या प्रश्नावर गोल गोल वक्तव्य केलंय. ते काय म्हणाले ते पहा.
मी यापूर्वी आपल्याला सांगितलं आहे की आमचे ज्या ठिकाणी आमच्या नेत्यांना असं वाटतं, जे भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ नेते आहेत, हर्षवर्धन पाटील ज्येष्ठ नेते आहेत, समरजितजी आमचे त्या ठिकाणी नेते होते, पण ज्या ठिकाणी स्कोपच नाही आहे निवडणूक लढायचा, जे महायुतीला सीट गेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांना निवडणूक लढायचीच आहे असा विचार करून ज्यांनी हा विचार केला आहे की दुसऱ्या पक्षात जाऊन निवडणूक लढायचा, आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही अजूनही काही आमच्या नेत्यांना त्या ठिकाणी सर्वच आमचे नेते त्या त्या विभागात बोलणार आहेत. पण मला असं वाटतं की या ठिकाणी फार काही पेच प्रसंग नाही आहे. एक दोन ठिकाणी हा पेच प्रसंग येतो आहे, पण निश्चितपणे यामध्ये आमचे सर्व नेते त्या त्या विभागात बसून आमच्या त्या त्या जे काही समज गैरसमज असतील यातनं सर्वांना बाहेर काढू आणि निश्चितपणे कुठलंही जास्त आउटगोईंग होणार नाही याची काळजी आम्ही करू.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या या वक्तव्यानं हे स्पष्ट होतंय की हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी मिळणार नाही आणि याची पूर्ण कल्पना बावनकुळेंना असूनही त्यांनी स्पष्ट न बोलता गोल गोल फिरून उत्तर दिलंय. महायुतीच्या सध्या जागा वाटपासाठी बैठका होत आहेत. या बैठकीत ज्या पक्षाचे विद्यमान आमदार असतील त्यांना ती जागा सोडली जाते. इंदापूर मतदारसंघात सध्या अजित पवार गटाचे आमदार दत्तात्रय भरणे आहेत, त्यामुळे त्यांना तिकीट मिळणार हे कन्फर्म आहे. परंतु भाजपाचे नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे देखील निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, त्यामुळे या जागेवरून पेच निर्माण झालाय. त्यातच आता हर्षवर्धन पाटील यांनी केलेल्या वक्तव्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. राजकारणाचा मला 40 वर्षांचा अनुभव आहे, मला अडाणी समजू नका असा इशाराच हर्षवर्धन पाटील यांनी भाजप नेतृत्वाला दिलाय. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे तुतारी हाती घेऊ शकतात किंवा मग अपक्ष लढवण्याचाही त्यांच्याकडे पर्याय आहे. अशी काही ही पहिलीच वेळ नाही की हर्षवर्धन पाटील यांच्यावर अपक्ष लढवण्याची किंवा मग पक्ष बदलण्याची वेळ आली असावी. त्यांचा इतिहास पाहिला तर त्यांनी अनेकदा अपक्ष लढून जिंकून दाखवलंय. 1994 साली हर्षवर्धन पाटलांना पुणे जिल्हा परिषद लढवायची होती, पण यावेळी हस्तक्षेप केला अजित पवारांनी आणि काँग्रेसनं पाटलांचं तिकीट नाकारलं. पाटलांच्या डोक्यात याचा राग होता, तेव्हा काँग्रेस विरोधात अपक्ष उभं राहून हर्षवर्धन पाटील जिल्हा परिषद निवडणुकीत विजयी झाले.
त्यानंतर हर्षवर्धन पाटील आमदारकीच्या मैदानात उतरले. काँग्रेसकडून त्यांना निवडणूक लढवायची होती, पण काँग्रेसनं तिकीट नाकारलं. त्यामुळे पाटलांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि ते जिंकूनही आले. त्यानंतर पाटलांनी दोन वेळा म्हणजे 1999 आणि 2004 साली अपक्ष म्हणूनच निवडणूक लढवली आणि ते जिंकलेही. पण याच दरम्यान काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा इंदापूर भाग पक्षापासून दूर जात असल्याचं बघून पक्षानं हर्षवर्धन पाटलांना 2009 साली उमेदवारी दिली आणि पाटील आमदार म्हणून निवडून आले. पण यातच संघर्ष सुरू झाला तो अजित पवार आणि हर्षवर्धन पाटलांचा. 2014 आणि 2019 साली अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात दत्ता भरणे यांच्या पाठीमागे ताकद लावली आणि हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला. एक प्रकारे अजित पवारांनी इंदापूरच्या जागेवर आपलाच ताबा सांगितला. 2019 साली अजित पवारांनी इंदापुरात केलेलं भाषण खूप गाजलं, ज्यात अजित पवार म्हणाले होते, वाटेल ते झालं तरी इंदापूरची जागा राष्ट्रवादीची सोडली जाणार नाही, भले आघाडी नाही झाली तरी बेहत्तर. हा अजित पवारचा शब्द आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही हर्षवर्धन पाटील यांनी अजित पवारांच्या उमेदवाराचा प्रचार करण्याआधी विधानसभेचं ठरवा अशी भूमिका घेतली होती. त्यावेळी खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी इंदापूर इथे सभा घेत इंदापूरचं पालकत्व मी घेत असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर झालेल्या सभेत स्वतः अजित पवारांनी इंदापूरबाबत फडणवीस जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं म्हटलं होतं. त्यावेळी इंदापूरचा विधानसभेचा उमेदवार हर्षवर्धन पाटीलच असणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. मात्र आता अजित पवारांनी काढलेली जनसन्मान यात्रा इंदापुरात आल्यानं भाजपाने ही जागा दादांना सोडली की काय अशी शंका उपस्थित केली जाऊ लागली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील यांचं तिकीट कापलं जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. जर का त्यांचं तिकीट कापलं गेलं तर भाजपा पक्षश्रेष्ठींना त्यांची समजूत काढण्यात यश येईल की पाटील पुन्हा एकदा दुसरा मार्ग स्वीकारतील हे पाहावं लागणार आहे.